नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं आमच्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर आज आम्ही सकाळी सकाळी निघालेलो आहे बाळूमामाचं दर्शन घेण्यासाठी. ते तुम्ही बघा, व्हिडिओ कंटिन्यू बघा आणि आम्ही कुठं जाणार आहे ते तुम्ही नक्की बघा. तर आम्ही आता आलेलो आहे पुणे नाशिक हायवेला. तर आपल्याला जायचं आहे चास, सिन्नर तालुक्यातील चास या गावामध्ये बाळूमामाचं मंदिर आहे. त्या मंदिरामध्ये आपण दर्शन घेण्यासाठी जाणार आहे. तर तुम्ही हे दर्शन घ्या. तर बघा, हे आपलं पुणा नाशिक हायवे. आता आम्ही चाललेलो आहे पुणा नाशिक हायवेना. तर बघू शकता कसं काय लोकेशन आहे. सकाळी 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 साडेसात वाजता आम्ही निघालेलो आहे. तर तुम्ही बघू शकता इथं साईबाबाचं मंदिर आहे, माझे घर सोसायटीपाशी. तर तुम्ही इथे दर्शन घेऊ शकता. तर चला आता मस्तपैकी आपण चाललो आहे चासला आणि इथं आहे सायखिंडी फाटा. सायखिंडी फाट्यावरून मस्तपैकी लेफ्टला टर्न मारायचा आणि सरळ आपल्याला चासला जायला रस्ता आहे शॉर्टकट. तर बघू शकता तुम्ही इथं मस्तपैकी डेन्मार्क हा एक मॉल आहे भरपूर मोठा. तुम्हाला काही खरेदी करायचं असेल तर तुम्ही इथं येऊ शकता. बघू शकता डेन्मार्क मॉल. डेन्मार्कच्या मॉल्सच्या समोरून सायखिंडी फाटा, सायखिंडी फाट्यामधून लेफ्टला सरळ चासला रस्ता जात आहे. तर बघू शकता इथं सायखिंडी फाट्यावर आलेलो आहे आता आम्ही. सायखिंडी फाट्यावरून आता आम्ही इकडं लेफ्टला टर्न मारलेला आहे. तर बघा कसं काही लोकेशन आहे. तर आता चला तुम्ही या आमच्या संग दर्शन घेण्यासाठी. इथून आता आम्ही आलेलो आहे नळवाडी. नळवाडीवरून डायरेक्ट सेरी फाटा रोड, ते डायरेक्ट थोडा पुढे गेलं का राईटला टर्न मारायचा. तिथं आहे सद्गुरू श्री बाळूमामा देवस्थान भोजापूर. तर बघू शकता कसं काय मंदिर आहे, मस्तपैकी वातावरण आहे इथलं. लोकेशन बघा, झाडं भरपूर आहे, एकदम टकाटक, एकदम झकास. तर बघू शकता, तर तुम्ही येऊ शकता एक, तुम्ही पण या या बाळूमामाचं दर्शन घेण्यासाठी. आपल्याला जवळच झा हे मंदिर आहे. तर तुम्ही या. इथं मस्तपैकी उंबराचं झाड आहे, त्या उंबराला भरपूर अशी फळं लागलेली आहे. बघू शकता खूप अशी सुंदर फळं लागलेली आहे त्याला, मस्तपैकी सुंदर फळं लागलेले आहे. आणि आता आम्ही आतमध्ये चाललेलो आहे मंदिरात दर्शनासाठी. तर दर्शन करून घेतो आता आम्ही. आता दर्शन घ्यायचं काम चालू आहे. दर्शन झालेलं आहे बाळूमामाचं. तर मस्तपैकी दर्शन झालेलं आहे. तर चला, व्हिडिओ आवडल्यास तुम्ही लाईक करा, कमेंट करा. Okay, bye bye. तर संपूर्ण व्हिडिओ बघा.